आज होता आमचा शेवटचा पेपर.
नमस्कार, मी आहे वैष्णवी. सध्या आम्ही चाललो आहे कॉलेजमध्ये. एकदम सगळीकडे शांतता आहे. हे सकाळी सकाळी आम्हाला फुल दिसलं आमच्या कॉलेजच्या गार्डनमध्ये.
तर नमस्कार,
ही आहे वैष्णवी.
आणि ही आहे अनुष्का, बेस्ट फ्रेंड. तर सध्या आमचं चाललेलं आहे
भूगोल
जिओग्राफीचा एकदम शेवटचा आमचा पेपर आहे. तर त्यासाठी आमचं थोडंसं रिव्हिजन चालले. अभ्यास पूर्ण झालेला आहे, कारण सगळ्यात सोपा विषय म्हटलं तर भूगोल आणि मराठी आहे की नाही अनुष्का? तर खूप आनंद होते, कारण आता दिवाळीला सुट्टी लागल्यानंतर दिवाळीची सुट्टी लागणार, मग आम्ही मामाच्या गावाला जाणार. I mean चिवडा, चकली, लाडू, अजून
गुलाबजाम.
हा गुलाबजाम पण बनवणार. फायनली पेपर देऊन झाला आणि पेपर खूप सोपा गेला. मग तेवढ्यात कॉलेज सुटल्यानंतर मम्मी आणि मावशी दोघी आल्या होत्या. मग आम्ही पेठत दिवाळीची शॉपिंग करण्यासाठी निघालो. जात असताना रस्त्यामध्ये खूप सारे आकाशकंदील लावलेले होते. मग थोड्याच वेळात आम्हाला दिसले लक्ष्मीपूजनासाठी फोटो. मग आम्ही लक्ष्मीचा फोटो घेतला. आता नुकतीच एका दुकानामधून आम्ही शॉपिंग कंप्लीट केली आणि हे पाहू शकता तुम्ही. मग त्यानंतर आम्ही पेठामधून चालतच चाललो होतो की तेवढ्यात ही पिंक कलरची साडी दिसली, जी की माझ्या मावशीला खूप आवडली. मग काय, ह्या दोघी लगेचच दुकानामध्ये गेल्या.
आता काय, महिलांना किती साड्या घेतल्या तरी कमी पडतातच. मग अशी माझ्या मावशीला एक साडी दिसली, जिला किती खूप आवडली. मग आता आम्ही साडी आणायला चाललो आणि ही माझी मम्मी हळूहळू हळूहळू माझ्या पाठीमागे पाठीमागे येत आहे.
आणि तिथे बाहेर पाहिलेल्या साडीच्या पॅटर्नमध्ये खूप सारे कलर होते. मग ह्या दोघींनाही खूप कन्फ्युजन झालं की कोणता कलर घेऊ, कोणता कलर घेऊ. फायनली ह्यांनी साड्या खरेदी केल्या आणि तुम्ही पाहू शकता अजून एक पिशवी ॲड झालेली आहे. मग त्यानंतर आम्ही पोहोचलो सोन्याच्या दुकानामध्ये, जिथे की मला घ्यायची होती चांदीची अंगठी. मग ती चॉईस केली आणि इथं बिल पे करायचं सुरू होतं. फायनली बिल पे करून झालं आणि नंतर बॉक्समधून अंगठी काढली आणि तिथेच घातली पण. हे पाहू शकता तुम्ही. आता तिथून बाहेर निघाल्यानंतर पुन्हा लक्ष्मीपूजनासाठी आम्हाला घ्यायची होती लक्ष्मी. मग लक्ष्मीला घेतलं आणि शेजारीच करंजा बनवण्यासाठीचं यंत्र दिसलं. मग ते देखील आम्ही खरेदी केलं. दिवाळी आहे म्हटल्यावर तर छोटे आकाशकंदील डेकोरेशनसाठी खूप भारी वाटतात. मग आम्ही स्टँडवर पोहोचलो आणि तिथून लाल परीने आम्ही उतरलो रामवाडीला, कारण बसमध्ये खूप गर्दी होती, त्याच्यामुळे तिथे व्हिडिओ काढता आला नाही. मग तिथून आम्ही घरी आलो आणि आजची दिवाळी शॉपिंग खरंच खूप छान झाली. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि त्यासोबत सबस्क्राईब नक्की करा. हां, चला तर मग बाय, खूप खूप धन्यवाद.